नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. येसूर म्हटल्यावर शहरी महिलांच्या भुवया उंचावल्या असतील ना? चला तर मग पाहूया येसूर मसाला कसा करायचा ते. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. येसूर मसाला करण्यासाठी कोणकोणत्या धान्य, डाळी आणि खडे मसाले लागतात ते आता आपण पाहूया. बाजरी 1 कप, हरभरा डाळ अर्धा कप, डाळवं 4 टेबलस्पून, सोयाबीन 5 गोळे, तांदूळ, उडीद डाळ आणि मूग डाळ प्रत्येकी पाव कप. खडे मसाले: धणे अर्धा कप, काळी मिरी 12, लवंग 5, मोठा वेलदोडा 4, मगज 1.5 टेबलस्पून, तमालपत्र, चक्रीफूल, जायपत्री आणि दालचिनीचे तुकडे प्रत्येकी 2. येसूर मसाला करण्यासाठी सर्वप्रथम आपण येथे गॅसवर पॅन तापत ठेवलेला असून त्यामध्ये सर्व जिन्नस छान भाजून घेणार आहोत. प्रथम आपण भाजणार आहोत 1 कप बाजरी. बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. बाजरीमुळे हाडंही मजबूत होतात. तुम्ही पाहू शकता आपली बाजरी व्यवस्थित भाजून झालेली आहे. अर्धा कप हरभरा डाळ घेऊयात. हरभरा डाळीमध्ये भरपूर प्रथिने असतात. शिवाय हरभरा डाळींची चव पदार्थांना तृप्त करते. पहा, डाळ छान खरपूस भाजून झालेली आहे. पाव कप मूग डाळ. मूग डाळ पटकन भाजली जाते. मूग डाळीमध्ये खनिजांचा भरपूर स्रोत असतो. ती वजनही नियंत्रित करते. मूग डाळ खमंग भाजली गेलेली आहे. आता पाव कप तांदूळ. तांदूळातील कार्बोहायड्रेट्समुळे शरीराला ऊर्जा मिळते. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही घरात उपलब्ध असलेला कोणताही तांदूळ घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता छान खरपूस तांदूळ भाजले गेलेले आहेत. पाव कप उडदाची डाळ घेत आहोत, जी आपल्याला तांबूसर रंगावर भाजायची आहे. उडदाच्या डाळीमध्ये ब जीवनसत्व असतं, तसंच लोह भरपूर प्रमाणात असतं. उडदाची डाळ सांध्यांना धरून ठेवण्याचं काम करते. तुम्ही पाहू शकता डाळ छान तांबूसर रंगावर भाजली गेलेली आहे. इथे आपण 4 टेबलस्पून डाळवं घेणार आहोत. हे डाळवं पचायला हलकं असतं. ह्यालाच पंढरपुरी डाळं किंवा चवळीचं डाळं असंही म्हणतात. अशा पद्धतीने आपली सगळी धान्य आणि डाळी भाजून झालेले आहेत आणि आता आपण सगळे खडे मसाले भाजणार आहोत. अर्धा कप धणे.
खडे मसाल्यांमुळे पदार्थ स्पायसी होतात. धणे छान लालसर भाजले गेलेले आहेत. 1.5 टेबलस्पून मगज. मगजबी मेंदूसाठी खूप चांगले असतात. मगजबीमुळे स्मरणशक्ती सुधारते बरं का. मगज पटापट तडतडतात, त्यामुळे गॅस लो फ्लेमवर ठेवूयात. 12 काळी मिरीचे दाणे, 5 लवंगा, 2 चक्रीफूल, 2 मोठ्या दालचिनीचे मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. 4 मोठे वेलदोडे, 2 जायपत्री, 2 तमालपत्रांचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हे सगळं सेपरेट सेपरेट भाजलं तर लगेच जळतं, म्हणून आपण ते एकत्र भाजून घेऊयात. हे सगळे मसाले बाजारात रेडीमेडसुद्धा मिळतात, पण बरेचदा त्यातील घटक कच्चेच असतात. न भाजता पूड केलेली असते, म्हणून त्याला रंग दिसतो पण वास नसतो. म्हणून घरगुती मसाले केव्हाही वापरणं चांगलं. आपले खडे मसालेसुद्धा भाजून झालेले आहेत. चिकन आणि मटणापेक्षा जास्त पॉवरफुल असणारे सोयाबीनचे 5 गोळे आपण आता त्याच्यामध्ये घालणार आहोत. सोयाबीन स्नायू आणि हाडांना बळकटी आणण्याचं काम करते. भाजलेले हे सगळे घटक साधारणपणे आपण 2 तास व्यवस्थित थंड करण्यासाठी बाजूला ठेवूयात. 2 तास झालेले आहेत. अशा प्रकारे आपले सगळे जिन्नस पूर्णपणे थंड झालेले असून ते आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊयात. मसाला दळून झालेला आहे. एका खोलगट कढईमध्ये पीठ चाळण्याची चाळणीने मसाला आता आपण चाळून घेऊयात, कारण मसाला जर जाडसर राहिला तर अन्नात त्याचे कण दाताखाली अडकतात. तांबडं तिखट आणि गरम मसाल्याच्या ऐवजी नुसता येसूर मसाला जरी वापरला तरी भाज्या आमट्यांना एक खास चव येते. मटण आणि चिकनच्या रस्स्यासाठी तर येसूर मसाल्याचा आवर्जून वापर करावा. चाळून वर राहिलेला जाडसर मसाला पुन्हा एकदा चाळून घेऊयात. तयार झालेला येसूर मसाला बरणीत भरून ठेवूयात. 4 ते 5 महिने हा मसाला उत्तम राहतो. भाज्या आमट्यांची चव समृद्ध करणारा हा मसाला तुम्ही घरी नक्की करून पहा आणि जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you very much.